थंय आमचो ना मांगर असा आणि ह्या मी आता शान घेऊन चाललंय मंदिरात सारवसाठी. बारावीचे विद्यार्थी बघा.
म्हणून बोलले आता याका पाठवून जावा.
काय म्हणत?
हा हा हा, कॅमेरा कर.
हा ह्या शान असा दाखवलंय मी. काय म्हणत?
ए बंद करा, बंद कर.
हा हा बोल. हा बघा आमचं मंदिर,
गणेशानं दिलं आहे कलावंताला कलेचं वरदान.
हे आमचं मंदिर. आमच्या मंदिरात ना मूर्ती नाही हा, फक्त हे ना अं, ब्राह्मण देवाचा फक्त स्थान असा आणि हय सप्तो असता दीड दिवसाचो.
हा बाबा, हे करा, आमचं शूटिंग करा.
तर हय लाइटिंगची कामगिरी चालू हा. तर हय तुमका ना सगळे आमचे जाणते मंडळी कामा करताना दिसतात, पोरगे तुमका उद्या दिसतले.
काजी काढू गेलो काजी.
डॉक्टर येवचे कोंबड्यांका लस देवक आणलंय मी. आमचे पोरगे उद्या दिसतले तुमका, आता सगळे ह्यांचाच दर्शन होताला. ओ महाराज, ओ महाराज. आता आपण ऐवजी बदली कामगार इले, बदली कामगार.
काम करताय.
हो,
हे मोठा बा हे ह्याचा ह्याचा काढ,
हे कमार बाणानच इले.
साईडचा काढ तिकडे जा. ह्याचा असं म्हणजे त्या साईडचा काढ आणि ते टाक.
ओ रमेश काका, ओ रमेश काका, खयास यो हय यो वायच माळो साफ करता असत रमेश काका. हे बघा. Okay okay. Ramesh काका वरचो ना आमचो माळो असा, ते माळो साफ करता असत. काका खाऊक घेऊन इले, काय आणलास? अच्छा अच्छा. हय बा काय चालला? मंदिर धुता असत, मंदिराची मागची बाजू.
वरचो माळो झाडल्यानी किती घाण होती बघा वरच्या माळ्यावर. रमेश काका ते. आता आमचा मेन काम चालू होता असा जेवणाचा. चूल पेटवलेली हा.
डाळ भात करतो म्हणून सांग.
डाळ भात आणि भाजी कसली?
बटाट्याची भाजी
बटाट्याची भाजी.
आणि गोडी डाळ.
आचारी हो बघा,
गोडी डाळ.
ह्यो असा आमचो आचारी. डाळ भात आणि बटाट्याची भाजी असो मेनू हा आमचा. जेवणाचो ह्या चालू झालो हा.
तिकडे सारू भाया व्हायचा संपतराव.
सारवचा होता, ही लादी धुवची होती, पण आता ह्या सगळ्या जेवण झाल्यावर संध्याकाळी.
आपण त्याच्यावर
ह्या बा काय तर मेन आचारी ह्यो असा आणि हे सहाय्यक होत त्याचे. भात झालो, डाळ तकडे शिजता आणि हे भाजी लाल भाजी,
हम्म.
बटाट्याची लाल भाजी.
बटाटे झाली.
ते का हाक द्यावा तो का वर ये वर ये वायच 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 मंगा सारखी मान काढ,
टकलीवर काढ.
वायच टकली वर काढ रे. हो बघा माणूस टाकी साफ करता स्वराज.
वाय तसं वर ये ना.
Okay okay. तर आता आम्ही जेवतो, जेवण झाला.
मस्त केला रे, दात लावू नको. गुटुक करायचं पटकन.
साफसफाई चालली आहे. रस्त्याच्या कडेक आग घातल्यानी ते झाडकट होती ती. फिरवलं काय चाललं?
होय काय बेनलं होय, आग घातलं होतं कडे गाडी घालतो. अरे भाऊ पाणी
पाणी घेऊन येलो.
आग
आगीमुळे गरम झाला.
होय, दूध घेऊन येतो.
हे जेवण झाल्यावरती एवढा काम केल्यानी फक्त ह्या मंदिर धुतल्यानी आणि आता सारवतात.
हरवलं तर काय आमचे काय फोटो काढ, आमचे फोटो फोटो काढ.
हा हा हे महादेव काका, रमेश काका सारवतात, हे पप्पा पाणी मारतात.
ते भाऊ निघाल तर ते निघाल.
आणि लाइटिंगची स्पीकरची व्यवस्था बाबू काकांनी केल्यानी या. आणि हे घाडी काका त्यांचे मदतनीस. कोळसवतत शान. विषय काय झालो असा, शान ना मी हाणलंय तेवढाच होता आणि अजून कोणी हाणूकच ना, त्यामुळे पुराचा ना, त्यामुळे ते आता म्हणतात की अर्धाच खळा सारवायचा आणि अर्धा तसाच ठेवायचा. अनिकेतच्या घराकडे बघलो तर नाया, रुपेश दादान गायरेट टाकल्यान. हय देवाची भांडी घासता असत. हे असत बाबी काका आणि हे बघा हे असत बाबजी काका. सकाळी पप्पानी आठवण काढलेल्यानी यांची, दुपारी दुपारी पप्पानी यांची आठवण काढलेल्यानी. बाबजी काका असते तर देवाची भांडी एकदम लकलकीत करणार होते. आणि काका दुपारी इले जनशताब्दी ट्रेनने मुंबईवरसून आणि इल्याबरोबर काकांनी वायसी विश्रांती केल्यानी आणि ह्या काम करूक सुरुवात केल्यानी हा.
जेवण मिळालं त्यांना गरम गरम.
आणि काकांच्या सोबतीक असत हे बाबी काका,
हा बरोबर.
हे पण मुंबईवरनं इल्ले पण का लिहिलेले
भांडी घास भांडी
मुंबईची माणसं हे देवाची भांडी घासत.
भांडी घासतो हा असं असं हा, बरोबर आहे.
आणि बाकीचे तकडे काय नाही काय करत पडला. त्यामुळे मी आणि रमेश काका चाललो आपाकडे शान आणूक त्याच्या गायरेतला. हे रमेश काका असत. बेबी भोकाक लागला. हे बघा, ही बघा पाडी. हे माका तर शेणी घालूसाठी साठवून ठेवलेला,
होय होय.
हयच ठेवता.
हे ठेवायचा काय सुकत नाही. हे कोळसवला घेऊन गेलो.
हं हं. तर आता आम्ही ह्या शान घेऊन जातो मंदिरात सारवसाठी. खूपसा काय तर घ्या, परत येऊक नको.
हो.
ह्या बघा, ऐ हे वाडो असा धोरा बांधूचो आबाचो आमच्या.
उद्या सप्तो असा मागे एकादशी. ह्यो आज रात्रीपर्यंत व्हिडिओ येत बघलास तर उद्या सप्त्याक येवा. सप्त्याचो पण व्हिडिओ येत तुमच्या पर्यंत, तो पण बघा तुम्ही. अजून काय काकांचा शान घेऊन झाला नाही. आप आपण ह्यो व्हिडिओ बघितल्यान तर आपाक समजतला आम्ही हैना शान निलवता किंवा रमेश काकांनी सांगितल्यानी तर
मी नाही सांगा ते.
तो म्हणतो शान कमी कसा झाला याक गम्याल.
खाली घे.
मांडीवर घ्यावा.
हा चल.
काकांका सांगे होते पिशी घेऊया पायाखाली ठेवूक भेटा. काका ऐकत काकांनी घमेलात घेतल्यानी शान आणि ता बघा मांडीवर घेतल्यानी. काकी गेल्यावर घराकडे बड पडतली शंभर टक्के, कारण काकीक धुवचा लागतला. <laughs> चला जाऊया आपण, काकांका जड होता. काका दमले.
जमले सगळे, सवय लागली.
आता रुपेश दादा इलो सारवूक. आज वर तरी बघ चेरो दिसन दे. हा
ते असत ना भाई.
होय होय, अरे काय काय करू?
किती लाग जमिनीत लागला माप झाला.
झाला सारवून तकडे वायसा रावला. आमचो लाडू अजून घरात गेलो नाही, दुपारी इलो तो पप्पांबरोबर. चला ह्या सारवून झाला, त्यानंतर ह्या वरचा धुवून झाला आणि त्याकडे भांडी घासूची काम चालू असा. थोडासा डेकोरेशन हा हे काका करतले. आपण ह्यो व्हिडिओ हेच थांबूया आणि भेटाया उद्या सप्त्याच्या व्हिडिओत. Tata bye bye.